नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वातील प्रसिद्ध अभिनेता पुष्कर जोग हा भारत सोडून परदेशात स्थायिक होणार आहे. पुष्करने स्वतः पोस्ट शेअर करत ही आनंदाची बातमी सर्वांना सांगितली आहे. पुष्करने पोस्ट शेअर करत म्हटलंय की मला माझा गोल्डन व्हिसा मिळाला आहे. आता अधिकृतपणे युकेचा नागरिक आहे. म्हणाला की हे सगळं मी माझ्या मुलीसाठी केलं आहे, तिच्या आनंदासाठी, तिच्या भविष्यासाठी केलं आहे. तिचं भविष्य चांगलं व्हावं यासाठी मी केलं आहे आणि धन्यवाद आई बाबा, अमोल जोग तसेच देवाचेही आभार, अशी पोस्ट अभिनेता पुष्कर जोगने शेअर केली आहे. पण अनेकांनी या पोस्टवर नाराजी दर्शविली आहे. अनेकांनी पुष्करला यावरून खूप ट्रोल केलं आहे. इथे मोठा होऊन, इथे पैसे कमवून बाहेरच्या देशाचे नागरिकत्व कसे मिळवले, काय महान कामगिरी केली, पुन्हा भारतात तोंड दाखवले नाही तर बरं होईल, अशा शब्दात पुष्करला ट्रोल करण्यात आलं आहे. तर मंडळी, पुष्करच्या या निर्णयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.